जिल्ह्यातील जगप्रसिद्ध वेरूळ लेणी येथील सुतार की झोपडी म्हणून प्रसिद्ध असलेली गौतम बुद्धाची लेणी क्रमांक दहा असून या लेणीमध्ये दरवर्षी दहा मार्च ते अकरा मार्च या दिवशी सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांनी उत्तरायणमुळे एक अद्भुत किरणोत्सव सोहळा बघण्यास मिळतो. सायंकाळच्या या दरम्यान सूर्याची किरणे लेणीतील बौद्ध मूर्तीवर पडून या मूर्तीस वेगळेच रूप धारण होते. यास तेजाची तेजाशी भेट असे संबोधले जाते. मंगळवारी वेरूळ लेणी बंद असल्यामुळे दोन दिवस चालणारा हा किरणोत्सव सोहळा पर्यटक व भाविकांना बघायला मिळणार नसल्या कारणानं सोमवारी दुपारी दोन वाजेपासून लेणी परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होण्यास सुरुवात झाली व बघता बघता हजारोच्या संख्येनं एकच प्रवेशद्वार असलेल्या या लेणीमध्ये मोठ्या प्रमाणात कोंडी निर्माण झाली होती. लेणीमधील लोकांना बाहेर पडणे मुश्किल झाल्याची स्थिती निर्माण झाल्यामुळे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी त्वरित पोलीस पथकास पाचारण केल्याने मोठा अनर्थ टळला. लेणीतील सुरक्षा रक्षक व पोलीस पथक यांनी वेळीच लेणीतील कोंडी सुरळीत केली व लेणीमध्ये गुदमरलेले पर्यटक व भाविक यांना बाहेर काढण्यात यश आले. यावेळी पुरातन विभागाचे अधीक्षक डॉक्टर शिवकुमार भगत, वेरूळ लेणीचे राजेश वाकलेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गोरे, मूर्ती व शिल्पशोधक डॉक्टर संजय पाईकराव, पोलीस कर्मचारी प्रमोद साळवे, वेरूळ लेणीचे सुरक्षा रक्षक अधिकारी प्रदीप साहू, दंगा काबूचे अनेक पोलीस कर्मचारी व लेणीचे सुरक्षा रक्षक उपस्थित होते. India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.